नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. धर्मेंद्र बॉलिवूडचा हिमॅन, वीरूचा दोस्त शोलेमधल्या वीरू वीरू काळाच्या पडद्याआड गेला आहे. धर्मेंद्र यांचं निधन झालं आहे, दुःखद बातमी आहे. धर्मेंद्र 89 वर्षांचे होते. आता या शेवटच्या काळात म्हातारपणामुळे जे आजार होतात ते आजार त्यांना होते, पण खास करून त्यांना श्वासाचा त्रास होता. श्वास घ्यायला श्वासोच्छ्वासाचा त्रास त्यांना होता. त्यासाठी ते मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिटही होते. नंतर त्यांना घरी आणलं. घरी तब्येत सुधारत होती तेव्हाच ही बातमी आली. धर्मेंद्र यांच्या जाण्याची चर्चा आहे, शोककळा आहे बॉलिवूडवर. पण त्यासोबत ही सुद्धा चर्चा आहे की धर्मेंद्र किती रुपयाची इस्टेट मागे सोडून गेले. जन्माला आलेल्या माणसाला एक दिवस जावं लागते, हे सत्य आहे. हे सत्य म्हणजे कुणीही जगलेलं नाही. 100 वर्षाच्या वर कुणीही जगलेलं नाही या आयुष्य जगात. तरी माणूस आपण अमर आहोत या थाटात वागतो, जगतो, पैसा कमावतो, कमवलेला पैसा दुप्पट व्हावा यासाठी धडपड करतो, दिवसाचा एक रात्र रात्राची दिवस करतो, रक्त आटवतो, कारण कमावण्यासाठी, पैसे कमावण्यासाठी. धर्मेंद्रने तब्बल 60 वर्षे सिनेमामध्ये काम, मेहनत केली. 60 वर्षे मैदानात होता तो, मैदानात म्हणजे सिनेमात. या काळात त्याने भरपूर पैसे कमावले आणि कमावलेले पैसे इतरत्र गुंतवले, त्यामुळे त्याची कमाई डबल टिबल झाली. तर साहजिकच लोकांमध्ये चर्चा तीच आहे की धर्मेंद्र गेला, त्याला दोन बायका होत्या. पहिली म्हणजे प्रकाश कौर, तिच्याशी त्याचं 1954मध्ये लग्न झालं होतं. 1954 म्हणजे जेव्हा धर्मेंद्रचं नाव झालं नव्हतं, धर्मेंद्र म्हणजे ही मॅन झाला नव्हता तेव्हाची गोष्ट आहे. 1954मध्ये प्रकाश यांच्याशी त्यांचं लग्न झालं. आणि हेमा मालिनीचं लग्न जे झालं, ही दुसरी बायको हेमा मालिनी, ही 1980मध्ये झालं.
हे दोन्ही लग्नापासून त्याला त्याचा मोठा संसार आहे. दोन मुलं आहेत, सनी आणि बॉबी, ही पहिल्या बायकोपासून आहेत आणि ईशा आहे. आणि दोन मुली हेमामालिनीपासून आहेत. तर हे म्हणजे असा भरला पुरला संसार सोडून आणि फार मोठी इस्टेट सोडून धर्मेंद्र गेला आहे आपल्याला. पण अनेकांना त्याचं दुःख आहे की बाबा ते किती किती इस्टेट सोडून धर्मेंद्र गेला, एवढी इस्टेट सोडायची असते का? पण माणसाला जावंच लागते, म्हणजे या जगात आलेल्याला जावंच लागते एक दिवस. मग त्याने 10 पैसे कमवले असतील किंवा 10 पैसे बुडवले असतील, त्याला जावंच लागते. श्रीमंतालाही जावं लागते, गरिबालाही जावं लागतं, अंबानीलाही जावं लागेल, झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसालाही जावं लागेल. धर्मेंद्रची इस्टेट त्याने कमावली जी आहे 89 वर्षामध्ये, तिचा हिशोब साधारणतः 450 कोटी रुपयाचा आहे. 450 कोटी रुपयाची इस्टेट सोडून धर्मेंद्र गेला आहे, निघून गेला आहे. जगाचा निरोप घेतला आहे त्याने. 450 कोटी रुपये सोडून 450 कोटी रुपये पाणी सोडलं आहे धर्मेंद्रने. त्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या, जग हे नश्वर आहे. किती कमाई करायची, जग आयुष्य कसं जगायचं, किती समाधानी राहायचं, किती रुपयामध्ये समाधानी राहायचं, कुठं आनंद घ्यायचा, कुठं आनंद द्यायचा, हे आता माणसाने समजून घेतलं पाहिजे. धर्मेंद्रने पहिला सिनेमा केला दिल भी तेरा हम भी तेरे. दिल भी तेरा हम भी तेरे या सिनेमासाठी त्याला फक्त 51 रुपये मिळाले होते. म्हणजे त्या सिनेमात काम करायची मोबदला म्हणजे त्याची कमाई फक्त 51 रुपयाची होती. फक्त 51 रुपये त्याला प्रोड्युसरने दिले, ही तुझी ही फी घे 51 रुपये. पण हा 51 रुपये पहिला सिनेमासाठी घेणाऱ्या धर्मेंद्रने पुढे आयुष्यात 1960, 1970, 1980मध्ये हंगामा केला. 1960 ते 1980 हा जमाना धर्मेंद्रचा होता. हिरो या नात्याने त्याने धूम केली आणि जी कमाई आहे ही या 30 वर्षातली आहे धर्मेंद्रची. धर्मेंद्र हुशार होता, डोकेबाज होता, त्याने मिळालेली कमाई गुंतवली, रिअल इस्टेटमध्ये गुंतवली, जिथून पैसे वाढतात त्या ठिकाणी गुंतवली, त्यामुळे ती कमाई त्याची वाढली. म्हणजे रिअल इस्टेटमध्ये धर्मेंद्रने मोठी गुंतवणूक केली आहे. आता ती मोठी कुठे कुठे गुंतवणूक केली ते बाहेर येईल. मोठं साम्राज्य आहे धर्मेंद्रचं, ते अजून बाहेर आलेलं नाही. मोठं साम्राज्य आहे. सर्वात मोठा गुंतवणूक म्हणजे त्याची गुंतवणूक आहे लोणावळ्यामध्ये. लोणावळा, महाराष्ट्रात लोणावळा नावाचं गाव आहे. हिल स्टेशन वगैरे म्हणूनही त्याला पाहिलं जातं. त्या लोणावळ्यामध्ये धर्मेंद्रचा 100 एकराचा फार्म हाऊस आहे. फार्म हाऊस म्हणजे किती, 2-4 एकराचं नाही, 100 एकरामध्ये पसरलेलं धर्मेंद्रचं फार्म हाऊस आहे लोणावळ्यामध्ये. या फार्म हाऊसचीच किंमत काही काही कोटी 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 रुपयामध्ये आहे. लोणावळ्यातल्या जमिनीचा भाव आहे, सोन्याचा भाव आहे, तर हे फार्म हाऊसच करोडोमध्ये जाते. 60 वर्षात धर्मेंद्रने 300 सिनेमामध्ये काम केले, 300. तर त्याने खूप जब्बर पैसे कमावले आणि कमावलेले पैसे वापरले. 1 रुपयाचे 2 रुपये केले, कमाई वाढवली. रॉकी और रानी की प्रेम कहानी, रॉकी और रानी की प्रेम कहानी हा त्याचा शेवटचा सिनेमा. एक सिनेमा येतो आहे 21 नावाचा, तो आता त्याच्या मृत्यूनंतर तो आता येणार आहे या महिना अखेर, 21 नावाचा. आता शेवटचा जो सिनेमा आहे रॉकी और रानी की प्रेम कहानी, या सिनेमासाठी त्याने 5 कोटी रुपये घेतले अशी माहिती आहे. म्हणजे या वयातही त्याची कमाई होत नाही. त्याची मुख्य कमाई मग त्याने रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवले आणि जिथे ते पैसा डबल होतो तिथे ते गुंतवले. त्याने अनेक हॉटेलमध्ये त्याची पार्टनरशिप आहे, भागीदारी आहे. हॉस्पिटॅलिटी बिझनेस जो आहे हा सध्या नंबर 1चा पैसा कमावणारा बिझनेस आहे. त्यामुळे हॉस्पिटॅलिटी बिझनेसमध्ये धर्मेंद्रची मोठी गुंतवणूक आहे. अनेक रेस्टॉरंटमध्ये धर्मेंद्रची पार्टनरशिप आहे. आता हे आणि आता मुंबईत राहतो या निमित्ताने त्याचे घरही मुंबईत आहेत. म्हणजे एक टिपिकल पंजाबी त्याप्रमाणे धर्मेंद्र वागलेला आहे. आता त्याचं प्लॅनिंगही भरपूर होतं, त्याला जगायचं होतं भरपूर, धर्मेंद्राला पुष्कळ जगायचं होतं अजून. त्यामुळे त्याने लोणावळ्याजवळ लक्झरी रिसॉर्टचं प्लॅनिंग केलं होतं.
आणि त्याचं आयुष्याचं प्लॅनिंग भरपूर होतं, म्हणजे इतक्यात आपण जाऊ असं त्याला वाटलं नव्हतं. भरपूर प्लॅनिंग होतं, त्या हिशोबाने तो आयुष्य जगत होता. पण एक आहे, त्याचे वैराग्य जे आहे त्याचं फार आधीच त्याला आलं होतं. त्यामुळे तो सिनेमापासून, बॉलिवूडपासून 80-85 नंतर बाजूला झाला होता. तो लोणावळ्यामध्ये येऊन म्हणजे मुंबईच्या झगमगाटापासून दूर राहून तो लोणावळ्यामध्ये आपल्या फार्म हाऊसमध्ये आयुष्य एन्जॉय करत होता. एन्जॉय. त्यामुळे धर्मेंद्र कसा जगला, जे जे समोर येत आहे ते ते त्याने एन्जॉय केलं. मी टेन्शन नाही घेतलं, विदाऊट टेन्शन. दोन बायका केल्या, ते एन्जॉय केलं, कमाया, पैसे कमावले, पोरांना सांभाळलं, मुलीला सांभाळलं व्यवस्थित. म्हणजे म्हणजे बाप या नात्याने, नवरा या नात्याने त्याने जे जे सर्व केलं आणि आयुष्याचा उपभोग घेतला. लोक काय म्हणतील, काय टेन्शन आहे हो, तर हेमामालिनी या वयात हेमामालिनीशी लग्न कसं करायचं असा प्रश्न त्याला पडला नाही. त्याने मधला मार्ग काढला आणि तो मार्ग पकडून हेमामालिनीसोबत. पण दोन दोन दुसरी बायको आणल्यानंतरही त्याचा संसार बिघडला नाही. हेमा मालिनीने समजूतदारपणा दाखवला, त्यामुळे दोघांचे संसार म्हणजे व्यवस्थित चालले. आपण जे पाहतो अलीकडे थोडेफार ही धर्मेंद्रची ब्युटी काय, ही धर्मेंद्रची ब्युटी आहे. त्याने तंटे केले नाही, तर ते मधला मार्ग शोधला आणि आयुष्याकडे पॉझिटिव्हली पाहिलं. त्यामुळे धर्मेंद्रला आठवताना ही पॉझिटिव्हिटी आठवणं आवश्यक आहे.